नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, चपात्या करायच्या, चपात्या, चपाती चपाती. शिवण्याला लागली भूक, मला बी लागली भूक. तर म्हणलं चला आता, पीठ होतं मळलेलं हे काय. आली शिवण्याला लावलंय पीठ आणायला मी चाळलं चाळून तिकडून. तवा पण, त्यो दरवाजा ढकल आणि ही तवा पण आण तिकडं. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, एक दिन, एक दिन. है विश्वास, पूरा है विश्वास. चपाती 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 बनवायची चपाती. पुरींनी तेल ठेवलं होतं मी इथं, काय केलं काय? तवा आणला का? तवा आणला. तुमचा तवा आण बाहेरचा. गरम गरम चपाती आता करती, तर तुम्ही पण या मस्त अशी खायला, मी करती या. झाल्या चपात्या भावा बहिणीनं, केल्या खायला पुरत्या पाच सहा चपात्या लई झाल्या. शिवण्या आणि मी दोघीच आहे. चिकार झाल्या दोघीला आम्हाला चपात्या तेवढ्या. गरम गरम चपाती केली.
तर चला आता मस्तपैकी जेवण ती करायचं. बाकीचे काम थोडं जेवण झाल्याच्या नंतर, तवर नाही. बसली पोरगी आहे का? कसं काय करायचं?
आज काय मला मुडी येईना, करमतच नाही म्हणून खेळत बसले.
काय म्हणली?
कायच मुडी येईना.
मूड येई ना.
करमना ग.
करमना वय?
हा.
म्हणून मास मारीत बसली वय इथं. हा, चल जेवायला.
आणि
चल, घसा राहिला का दुखायचा?
थोडा थोडा दुखतोय.
चल. रात्रीचं वांग्याचं कालवण केलं गरम. हे काय? जेवण करते मस्तपैकी शिवण्या आणि मी. बाहेरून एक ही आण बाय शिवना, बाहेरून भांड आण आपल्याला कालवण घ्यायला. जेवण मग बाकीचं काम. लय काम, लय काम, सरता सरायचे नाही. अगं चल ना. काय इथं भांडी अजून लावायची ती, घासून ठेवलाय ढिगुरा तिथं, त्यातली एक परत घेऊन ये.
मोठी ग बाटली.
तुला आणि एक आणि मला एक आण. तुला आणि पिलेट आण, मला आणि मोठी एक. बडी तगारी मला घेऊन ये.
ही.
आण, आण, चल पटकुनी. जिंदले गई, जिंदले गई. लय भारी झणझणीत वांग केलं होतं. आज काय कालवण नाही केलं. अगं इकडं आण ना.
तिकडे लावायची का?
इकडं आण ना. टीव्ही बंद केली का?
हा.
टीव्ही निवांत असल्यावर बघत बसायची, नाहीतर करमत नसलं तर अभ्यास करावा. आणि इकडं ती भांड मी घेते जेवायला इथूनच. कुठं घेऊ खाली? वैतागून जातोय जीव माझा. आणि इकडं.
धर हो, एवढी चपाती खा सगळी. हा धर, बाहेर बस जेवाय, मी आलीच. चला भाऊ बहिणींनो, हो का चालली मी जेवायला आता. जेवते आता पोट भरून. वांग्याचं कालवण, बैंगनचं कालवण आणि काय म्हणतात त्याला, लिंबू मिरची बी आहे. होय शिवणे?
हम्म.
हा, आम्ही खातो लिंबाची मिरची खातो. आम्ही काय काय खातो शिवना?
सगळं खातो.
हा, आम्ही सगळं खातो. तर तुम्ही हो का गरम गरम चपाती केली आताच मी. कसं लागतंय वांग?
चांगलं.
झणझणीत.
हम्म.
जेवाया. भांड्यावर केस जाडू नको रे बाबा, आताच घासल्यात भांडी. इकडं.
झणझणीत वांग्याचं कालवण लागतं का नाही शिवण्या? शिवण्या आमचं लहान धाकटा आहे, बारकोस चिंगळ. शेवटचं लाडाचंच असतं ना. लाड सगळं तिन्हीचा बी करते मी, तसं काय नाही. तिघी बहिणी बहिणीचा लाड असतो का नाही करत? काय आणायचं झालं तरी तिघीला संगच, पण तिथं माझं काय होईल बघत नाही मी. खातोय का भाकरी? बघत बसलाय त्याला.
इथं आलं वास घेतला ना, असं तोंडाने सरकतोय पुढे.
सकाळ भूक लागल्या.
लिंबू मिरची आहे.
आपल्याला ना आपल्याला लिंबू मिरची लय आवडते.
शिवण्याने मला किती काम करू लागलं, घर झाडली, गोदाड्यांच्या घड्या केल्या. लेक माते असल्यावर आईला सुख असतं. पोरींच्या आयाला किती बी नावं ठेवू द्या ठेवणाऱ्यांनी, पण पोरींच्या आयांचं जीवन सुखी आहे खरं म्हणलं तर.
लेक मातीला नावं ठेवतात, लेक माती असल्यावर नाराज राहतात काय लोक. पण मी तर स्वतःला भाग्यवान समजते, मला तीन लेक येत्या सोन्यासारख्या. जगाचं मनावर घेत नाही मी. बरोबर जेव. हा, झालं बाय जेवण भाऊ बहिणींना पोटभर. वांग.
गावरान वांग आहे हिरवं.